नाही, मग मला सांगा, माननीय न्यायदेवता जर तसं म्हणते खारघर या ठिकाणी आम्हाला परवानगी देता येते किंवा नवी मुंबई या ठिकाणी परवानगी देता येते, आझाद मैदानावरती काय प्रॉब्लेम आहे? आझाद मैदानावरती अडचण काय? आम्ही न्यायदेवतेचा सन्मान करणारे लोक आहेत, न्याय न्यायालयाचा सन्मान करणारे लोक आहेत. आम्ही रितसरपणानं लोकशाही मार्गानं संविधानाच्या नियमात राहून, कायद्याच्या नियमात राहून आम्ही अर्ज केलेले आहेत, परवानग्या मागितलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला न्यायदेवता शंभर टक्के परवानग्या देणार म्हणजे देणार. गरीब लोकांच्या वेदना आहेत, गरीब लोकांच्या अडीअडचणी आहेत. कायदा हा जनतेसाठी आहे, त्या जनतेचं गाऱ्हाणं ऐकून घेणं सरकारचं काम आहे, न्यायदेवतेचं काम आहे. नक्की आमची सुद्धा टीम, वकील बांधवांची आमची सुद्धा संपूर्ण मुंबईमधली, आणि मी पण आव्हान करतो सगळ्यांना की आपले जे जे बांधव आहेत, आमच्या ओळखी नाही आहेत जास्त, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जावं न्यायदेवतेसमोर, आमची सुद्धा बाजू मांडली जाणार आहे. न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार, कारण लोकशाहीप्रमाणे करणारं आंदोलन हे कधीही रोखता येत नाही. कारण ही तर मग आता असं जर सरकार करणार असलं तर मग तर इंग्रजाच्या काळात सुद्धा असं झालं नाही, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषणं झालेत, लोकशाही मार्गानं उपोषणं झालेले आहेत. मग तर आता तिथे इंग्रजाची सत्ता सुद्धा नाही. सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांच्या भावनेशी इतकं खेळायला नाही पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र फडणवीसांनी बघितला नाही पाहिजे. न्यायदेवतेचा राहिला विषय तर न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहे, शंभर टक्के आम्हाला परवानगी मिळणार, न्यायदेवता न्याय देणार. कारण आम्ही काय करायला होत म्हणजे नाकारायला आहेत, नाकारायचे कारण तर द्यावं लागतील तुम्हाला की या कारणामुळं आम्ही नाकारतोय तुम्हाला, आम्ही शांततेत तिथं यायलोत, आमरण उपोषण करायलो, त्यामुळं न्यायदेवता शंभर टक्के न्याय देणार. गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला, या हे काय नवीन नाहीये, आताही तेच केलंय, पण आम्ही मुंबईत जाणार आहे.
लोकशाही लोकशाही आणि मतभेद एकत्र येत असले तरी निदर्शनं फक्त नियुक्त केलेल्या ठिकाणीच करावेत.
न्यायालयाचं म्हणणं असं आहे की गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे रहदारी अडथळा होऊ शकतो. गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे म्हणजे न्यायालय.
नाही नाही, मग आता माननीय न्यायदेवतेनं मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होतं, का नाही गोरगरिबांसाठी तुम्ही न्याय दिला?
मुंबईतील जीवन जीवनाचा वेग विस्कळीत होऊ नये.
आमची शेवटची आशा काय असती गोरगरीब जनतेची? न्यायदेवता न्यायालय, शेवटची आशा ती असती. आणि मग न्यायदेवतेनं तरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे ना की चूक मुख्यमंत्र्यांची आहे, जाणून बुजून केलं जातं. देवदेवताचा सन्मान करून शांततेत लोकशाही मार्गानं संविधानाला कायद्याला धरून आम्ही आंदोलन करणार आहेत. आम्ही मुंबईला सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता निघणार आहेत आणि एकही नियम आम्ही माननीय न्यायदेवतेचा डावलणार नाही.
साधारणतः हा जो भाग आहे ह्याची कॅपॅसिटी जी आहे ती पाच हजार लोक मावतील एवढी याची कॅपॅसिटी आहे. आणि त्यामुळे मग त्यांचा प्रश्न असा होता की बाकीच्या लोकांचं काय, त्यासाठी आमचं साधं उत्तर होतं की आम्ही जी परमिशन मागतोय ती या आपल्या उपोषणासाठी मागतोय आणि जी डेझिग्नेटेड जागा आहे त्याची मागतोय. त्यामुळे बाकीच्या लोकांचं कसं काय असेल ते आपल्याला बघावं लागेल. परंतु इथे एवढीच माणसं सामावू शकतात ते, कारण ही जागा शेवटी लिमिटेड आहे. आणि ज्यावेळी आपल्याला अंतरवाली सराटी एक गाव आपल्याला ज्यावेळी कमी पडलं त्यावेळी हे काही स्क्वेअर फीटामध्ये किंवा मीटरमध्ये मोजणारे जे ग्राउंड्स आहेत ते काय पुरणार आहे ते सर्वांना माहिती आहे. त्यामुळे काय त्याच्याबद्दल आपण जास्त काही बोलू नये.
आता इथं स्टेजची व्यवस्था कोणत्या ठिकाणी असणार आहे, कसं नियोजन असणार आहे, स्टेजची दिशा आणि जे
साधारणतः स्टेजची जी बाजू असेल ही असा एक कॉर्नर आपण पकडून स्टेज घेतोय. एक आठ एक फूट उंच असा स्टेज असावा असं सर्वांचं म्हणणं आहे. पावसाळा आहे त्यामुळे पाणी पाऊस पाणी कसं येईल, कारण आपलं आंदोलन काही चार तासाचं आठ तासाचं नाही आहे, त्यामुळे ते त्याची आपण जास्त काळजी आपल्याला त्याची घ्यावी लागेल, ती घेऊ. परंतु एक लिमिटेशन्स प्रत्येक गोष्टीचे आहेत, कारण पलीकडचं ग्राउंड आपल्याकडे नाही आहे. आपण क्रीडा विभागाकडे त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे, पण तरी आलं तरी ते काय आपण झाकू शकत नाही एवढं मोठं ग्राउंड, ते शक्य नाही आहे त्या गोष्टी.
बरोबर.
त्यामुळे ज्या ज्या काही गोष्टी अवेलेबल आहेत त्या त्या आपण बघतोय. आमच्याकडे काल एका मीटिंगमध्ये एका माणसाने चांगलं सांगितलं की प्लास्टिकचे रेनकोट मिळतात, अगदी पातळ पिशवीसारखा असतो, तो घातला की काम होतं तो बोलतात, आणि तो तीन चार दिवस टिकतो, त्याची जीव त्याचा तीन चार दिवसाचा, आणि जास्त नाही तर तो पंधरा वीस रुपयालाच मिळतो.
अच्छा,
त्यामुळे ते बोलतात कशाला जास्त टेन्शन घेतात, ते पंधरा वीस रुपयाचं बघा कोण आहे तो माणूस, त्यालाच उभा करा आणि त्याच्याकडनंच विकत घ्या ना, कशाला तो डोक्यावरती पाहिजे आणि पायच्यावरती पाहिजे.
त्याच्याकडून घेऊन
हे घेतला मोकळा झाला, प्रत्येकाला दिला, आला तर घाल नाही तर खिशात घरी घेऊन जा, कधीतरी कामाला येईल.
आता या ठिकाणी हे जे ग्राउंड आहे या ठिकाणी आता लाखो जे समाज बांधव येणार आहे, त्यांच्या बाथरूमची काय व्यवस्था आहे, कारण की हावळे पाटील सोबत आहेत आणि त्यांना सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे परसाकडचं काय, तर याचं उत्तर काय देतात?
असतो तो की नेहमी परसाकडे कसं जायचं आणि कुठं जायचं. मुंबईत तर सगळ्यात जास्त मोठा प्रश्न आहे त्यांचा.
त्यांना कुठेही मी तरी रस्त्यावरती बसून देणार नाही. त्यांना त्याबरोबर आमचे जे मोबाईल टॉयलेट आहे त्याच्या मागेच एक टॉयलेट ठेवणार, मोबाईल झालं रे झालं की बसले पाहिजेत तिथे. त्यामुळे आपण महानगरपालिकेशी बोललेलो आहे, त्यांनी मागच्या वेळी देखील आपली व्यवस्था केली आहे. साधारणतः साडेचारशे ते पाचशे मोबाईल टॉयलेट त्यांच्याकडे या भागामध्ये आहेत, जे त्यांनी ह्या मैदानामध्ये तसंच बाजूचं क्रॉस मैदान आहे तिथे ते लोक त्याचं लोकेशन त्या त्यांच्या पद्धतीने, कारण डिझास्टर मॅनेजमेंटची एक मोठी टीम बघा मुंबई महानगरपालिका इथे समोरच आहे, त्यामुळे त्यांचे हेड ऑफिसच इथे असल्यामुळे ते तिकडनं करू शकतात आणि त्यामुळे त्यांची काय अडचण नाही आहे. आणि महानगरपालिकेचं पहिल्यापासून डिझास्टर मॅनेजमेंटचं मोठं सेटअप आहे, स्वच्छतेचे त्यांच्या मशीन्स आहेत त्यांच्याकडे, त्यांना काय असं हाताने साफ करावं लागत नाही आणि इक्विप्ड सर्व सामुग्री आहे, त्यामुळे ते पटापट कव्हर करू शकतात या गोष्टी. त्यामुळे त्या एका गोष्टीबाबत आम्ही निश्चिंत आहोत, कारण मागच्या वेळी पण आम्ही बघितलं होतं वीस पंचवीस हजार लोक इथे ज्यावेळी येऊन बसलेले होते.